हे आहे कोकण रेल्वेचं रत्नागिरी स्टेशन. आपण जाताना म्हणजे येताना संगमेश्वरला उतरलो होतो आणि येताना आता म्हणजे मुंबईला चाललो आहे तर रत्नागिरी स्टेशनला आलो. कोकण रेल्वेचे चांगले दिवस आलेले असं वाटतंय, कारण एक नंबर रेल्वे स्टेशन केलं. हे बघू शकता तुम्ही व्हिडिओच्या. मोठ्या मोठ्या मॉलमध्ये आपण फिश थेरपी करायला जातो, पण हे बघा इथे तुम्हाला free of cost fish therapy बघायला भेटते. हे बघा, हे बघा, तुटून पडलेत अक्षरशः. हा कोकण रेल्वेचा संगमेश्वर रेल्वे स्टेशन आहे, त्याचं लोकार्पण नवीन झालंय तसं, कारण आपण याच्यानंतर म्हणजे कार्यक्रमाच्या नंतर पहिल्यांदा झालं ह्या वेळेला का आपण बाय रोडने गेलो होतो बसने, त्याच्यामुळे हे बघू शकता तुम्ही इंटिरियर एक नंबर केलं, असं मस्त वाटतं रेल्वे स्टेशन बघू शकता तुम्ही या साईडला बघा. अचानक भयानक आपला गावाला यायचा प्लॅन झाला, त्यामुळे मग रात्री आपण कोकण कन्या पकडून संगमेश्वरला आलो, सकाळी उतरलं आणि आता जरा बसची वाट बघतो, कारण आपल्याकडे जायला आता व्हेकल नाही आहे अवेलेबल सकाळी सकाळी, तर त्याच्यामुळे जरा संगमेश्वर रेल्वे स्टेशन कसं वाटलं तुम्ही मला नक्की सांगा आणि कमेंट करा कोकणात आलात की तुमचं कोणतं गाव आहे ते नक्कीच. चला, मस्त सजवलं असं स्टेशन. काही महिन्यापूर्वी आलो होतो, म्हणजे सहा म्हणजे I think so April महिन्यात, एप्रिल ते मे महिन्यात, त्यावेळेला असं नव्हतं. आता बघाल तर ती चकाचक केलं आहे, पण आतमध्ये जे स्टेशन आहे एंट्री तिकीट काउंटरच्या इथून ते आहे तसंच आहे, फक्त हे बाहेरच्या साईडला हे केलं आहे आणि हायवेच्या साईडला असं सेपरेटली हे केलं आहे इथून येण्यासाठी आणि त्या साईडून जाण्यासाठी, असं दोन्ही केलं. मस्त आहे, काहीतरी परिवर्तन दिसतं, पण त्या परिवर्तनाबरोबर कोकणात ज्या जाणाऱ्या गाड्या आहेत त्यांच्याकडे पण लक्ष द्यायला पाहिजे प्रशासनाने. ते बोलू आपण त्याच्यावरती सकाळी उद्या.
नमस्कार मंडळी, जय शिवराय. तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आलो आपण आपल्या कोकणातल्या गावी म्हणजे संगमेश्वरला. अचानक भयानक थोडा प्लॅन झाला, त्यामुळे काय अपडेट न करताच डायरेक्टली आलो. आजची तारीख आहे दहा म्हणजे दहा जानेवारी. अचानक आपली फेरी झाली गावाला. तर गावातच आज काय दाखवण्यासारखं असं नाही, पण नवीन ब्लॉग करतो आपण. तर आपल्या गावातच आपलं गावदेवीचं मंदिर आहे, अंत्राळ देवीचं. तर तिकडे चाललो. हा माझ्या मामाचा मुलगा आहे, तीन दोन नंबर मामाचा मुलगा, तो आणि मी चाललो गावदेवीचं, कारण आज शुक्रवार आहे, देवीचा वार आहे. तर आपलं प्राचीन मंदिर आहे, पण ते आता नव्यानं बांधलं आहे, तर ते तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करेन, गावचे मंदिर वगैरे कसे असतात ते. तर जाऊया आपण तिकडे देवीच्या दर्शनाला. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये आणि ब्लॉग कसा वाटला मला शेवटला कमेंट करा. आणि सध्या आपलं चॅनल भरपूर माध्यमात ग्रो करत आहे, तर सगळ्यांचा सपोर्ट असाच राहू दे, कारण व्हिडिओवरती व्ह्यूज वगैरे चांगल्या जात आहेत, सबस्क्रायबर वाढलेत आपले. तर तुमचं प्रेम एका मराठी माणसावरती, मराठी यूट्यूबरवरती असंच राहू दे. आणि माझ्याकडून जेवढी इन्फॉर्मेशन तुम्हाला देता येईल तेवढी मी कंटिन्युअसली तुम्हाला देत राहीन. आणि तर चला जाऊया. रस्त्याला जाता जाता हे काजू बघा, काजूला मोहर आलाय बऱ्यापैकी. हळूहळू आता फेब्रुवारी महिन्यात, फेब्रुवारी ते मार्चपर्यंत काजू यायला चालू होतील. पण यावर्षी काजूच जास्त दिसत आहेत, आंब्यांचं प्रमाण कमी वाटतंय. तर त्याच्यामुळे आपल्या व्यवसायाला परिणाम होतोय का ते पण आपल्याला बघायला लागेल. कारण यावर्षी गेल्या वर्षी आंब्याचा सीझन आपल्यासाठी खूप भारी गेला. म्हणजे चार पाच वर्ष आले आपण तो करतोय एक बॅकअप म्हणून किंवा एक आवड म्हणून, रत्नागिरी हापूस म्हणून आपण सेल करतो, ते पण करतो आपण एक सीझनच्या वेळेला. पण या वेळेला वाटून म्हणजे यावेळेला असं वाटत नाही आहे, अजून मोहर तरी भरपूर धरलेला दिसत नाही आहे. तर पाऊस पण अवकाळी जर आला वगैरे तर कुठे थोडाफार मोहर आहे तर तो पण जाईल. पण बघू देवाच्या कृपेने आपल्या प्रयत्नांना यश भेटू दे आणि कुठे मोहर येऊ दे. आणि ह्या वर्षी पण आपला आंबा जसा गेल्या वर्षी सेल झाला त्याच्यापेक्षा तिप्पट दुप्पट अजून भरपूर जाऊ दे, कारण यावर्षी स्वप्न थोडी मोठी आहेत, मेहनत पण तेवढी आपल्याला घ्यायचे. तर बघू. साधारणतः आपल्या घरापासून एक तीन ते चार किलोमीटरवरती आहे. पब्लिक ट्रान्सपोर्टचं म्हटलं तर इकडे थोडं कमी आहे, आपण गावातूनच जातो, त्याच्यामुळे मग तो तिकडून खालच्या साईडून असा रस्ता आहे, पण आपण शॉर्टकट घेतलाय. हे बघा असं, तर मधून मधून चाललो आपण. एक हार्डली दोनशे ते चारशे मीटरवरती होतो आपण. आता मंदिर येईल समोरच.
भटकंती आपल्यासाठी काही नवीन नाही, त्यामुळे आपण रस्ते तुडवत वाटा काढत जाणारच. आणि इकडे ट्रान्सपोर्टेशन कमी आहे, कारण रिक्षा वगैरे असतात, बाकीच्या वेळेला कमी आहे. हे बघा, हे असं गवत आहे आणि त्यातून ही वाट केलेली तुम्हाला दिसत असेल. हे भरपूर जण जाऊन किंवा गुरे वगैरे जाऊन ही वाट झालेली आहे. मंदिराचा वरती कळस दिसतो तिकडे. अं, आता ह्या फेब्रुवारी महिन्यात चौ किती पाचवा असेल ना रे वर्धापन दिन, चौथा की पाचवा वर्धापन दिन आहे. गेल्या वर्षी आपण आलो होतो, त्याच्या अगोदर पण आलो होतो, म्हणजे लगातार दोन वर्ष येतो. या वर्षी बघू, अं, देवीच्या कृपेने आपल्याला सुट्टी वगैरे मॅनेज झाली फेब्रुवारी महिन्यात, कारण फेब्रुवारी महिन्यात खूप फंक्शन आहेत. एक तीन ते चार तारखेला शंभू राज्याभिषेक आहे, तिथे पण जायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर अं, गडकोट मोहीम होती, पण ती आपल्याला ह्या वर्षी पण पॉसिबल होणार नाही. अं, आपला बड्डे आला आहे त्याच महिन्यात. त्याच्यानंतर अं, आत्याच्या मुलाचं लग्न आहे, त्यामुळे फेब्रुवारी महिन्यात खूप सुट्ट्या होतील. आणि हा कार्यक्रम आहे तो एक साधारण किती तारखेला आहे रे? अठरा ना, अठरा तारखेला कार्यक्रम आहे. आणि दीपेशचं लग्न, आपल्या आत्याच्या मुलाचं लग्न ते वीस एकवीसला. तर बघूया जसं पॉसिबल होईल, जर झालंच तर तुम्हाला मी दाखवेन सोहळा कसा असतो. वर्धापन दिन आहे यावर्षी आपल्या गावाची पाळी आहे, कारण दोन गावांमध्ये ते तीन गावांमध्ये डिवाईड केलेलं आहे. एक वर्ष हे करतात, एक वर्ष ते, म्हणजे असे दोन तीन गावांची ती गाव दैवत आहे, त्यामुळे ते मिळून मिसळून वर्धापन दिन होतो. प्रत्येक वर्षी काही ना काहीतरी सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे असतो. त्याच्यामध्ये हळदी कुंकू वगैरे झाला लेडीजचा, मंदिराभोवती फेरा वगैरे करतात, जेवण वगैरे असतं. मोठ्या प्रमाणात मुंबईवरून लोक येतात, कारण सहजासहजी आपल्या इकडे कोकणपट्ट्यात गावाला रोजगार नसल्यामुळे जास्त करून पब्लिक जी मुंबईमध्ये वसलेली आहे, त्याच्यामुळे मग अशा सणासुदीच्या वेळेला गावाला लोक येत असतात, तर त्यावेळेला पण येतात. आपल्या इकडे जास्त होतो. मी माझा जुना ब्लॉग बघितला असेल तर होळीचा ब्लॉग टाकलेत, त्यामध्ये आपण आलो होतो. आणि अंत्राळ देवीच्या कार्यक्रमाचा पण ब्लॉग केला होता, पण तो आपल्याला एडिटिंग न करताच डिलीट मारायला लागला, कारण त्यावेळेला आपल्याकडे मोबाईल जरा स्पेसचा इश्यू आणि मोबाईल खराब झाला होता, त्यामुळे मग ते डिलीट झालं आपल्याकडून. तर आता बघू यावर्षी आलो तर आपण आपला सोहळा दाखवायचा प्रयत्न नक्कीच करू. बऱ्यापैकी जवळ आलो आपण, तर चला मंदिर एक्सप्लोअर करू आपण आपल्या आई माऊलीचं, अंत्राळ देवीचं. मंदिरापर्यंत यायला आपल्याला रस्ता आहे, पण आपण रस्ता न घेता शॉर्टकटने आलो होतो, कारण जेणेकरून आपलं अंतर वाचेल. हे मंदिर आहे आपलं ग्रामदैवत श्री अंत्राळ देवी मंदिर. हे बघा, हे आत्ताच म्हणजे एक पाच वर्ष झाली याचं लोकार्पण झालं, नवीन मंदिर बांधलं ते. आणि ह्या साईडला, इकडच्या साईडला पहिले आमचे गणपती नदीवरती वगैरे न्यायचे मामा हिमाचे, तर आता इथेच एक बाजूला बंधारा केला, तर त्या साईडला गणपती विसर्जन होतं, म्हणजे मामाचं नाही. आणि जी आपली <clears throat> होळीची पालखी येते ग्रामदेवतेची, ती <clears throat> तिथे बसते, त्याला सा सान बोलतात. <clears throat> हे बघा, हे मंदिर आहे आपलं, ही एंट्री आहे आणि ते आपली ग्रामदेवता आहे. सगळा आजूबाजूचा परिसर आहे. गेल्या वर्षीच त्याचं काम झालं, प्युअर ब्लॉक बसवत होते त्यावेळेला, गेल्या वर्षी आपण आलो होतो त्यावेळेला. इथे उत्सव मोठ्या प्रमाणात होतो, दोन दिवस उत्सव असतो. <clears throat> या साईडला इथं जेवणाची वगैरे व्यवस्था केलेली असते. आणि इथे म्हणजे पाण्याचं कुंड आहे, बारा महिने पाणी असतं त्याच्यामध्ये. एक पा ते प्यायला आहे आणि एक म्हणजे असे तीन कुंड आहेत. एक बोलतात प्यायला, एक असं म्हणजे कुठला तरी वापरासाठी आणि एक हे गुरांसाठी. पण ते सदा नाही आहे त्याच्यामध्ये पाणी, ह्या दोन कुंडामध्येच पाणी आहे. हे बघा तुम्ही बघू शकता. हे सगळं तुम्हाला यामागची स्टोरी मला एवढी डीपली माहिती नाही, पण जशी तोडकी मोडकी का होईना त्यात जर माझ्याकडून चूक काय होत असेल तर त्याच्याबद्दल मी क्षमस्व, पण सांगण्याचा तोडकी मोडकी सांगण्याचा प्रयत्न करतो. तर नमस्कार, मी जसं तुम्हाला बोललो होतो की त्या मंदिराबद्दलचा <clears throat> इतिहास तुम्हाला सांगेन. जे आपलं मंदिर आहे ते पांडवकालीन आहे, म्हणजे पांडवाचा इतिहास पण त्या मंदिराला लाभलेला आहे. कारण ज्या वेळेला पांडव अज्ञात काळात होते, अज्ञातवासात होते, त्यावेळेला पांडव आपल्या त्या एरियामधून चालले, म्हणजे प्रदेशातून चाललेले. तर त्यावेळेला त्यांना एका रात्रीत मंदिर बांधायचं होतं. तर एका रात्रीत मंदिर बांधत असताना ते मंदिर बांधायला त्यांनी घेतलं होतं, पण आई अंतरादेवीच्या मनात काय होतं काय माहिती की तिने त्यावेळेला त्या तिथे एरियामध्ये कोंबड्याचं रूप घेऊन बांग दिली आणि बांग दिली तर पांडवांना असं वाटलं की सकाळ झाले म्हणून म्हणून मग त्यांनी ते मंदव मंदिर अर्धवट सोड पांडवांनी ते मंदिर सोडून अर्धवट गेले. पण त्याच्यामागचं कारण की असं का झालं का झालं म्हणजे देवीने असं का केलं की कोंबड्याचं रूप घेऊन देवीने बांग दिली. तर जर कुठे पांडवांनी ते मंदिर बांधलं असतं, म्हणजे त्यावेळेला पांडवकालीन मंदिर झालं असतं, तर देवीचा अवशेष कुठेतरी ते कमी झालं असतं. त्यामुळे मग देवीच्या मनात होतं काय माहिती की ग्रामस्थांकडूनच मंदिर बांधून घ्यावं असं त्यांच्या मनात असेल, तर त्याच्यामुळे मग देवीने बांग दिली आणि ते मंदिर मग कालांतराने ग्रामस्थांनी वगैरे बांधलं. पण त्याचे जे अवशेष होते पांडवांच्या काळात जे कावडीतून दगड वगैरे आणलेले, ते दगड तसेच होते. ते दगड जे होते ते ज्या वेळेला मंदिराच्या आजूबाजूला रस्त्याचं वगैरे काम झालं तर म्हणजे अगोदर, तर त्यावेळेला त्या रस्त्याच्या कामासाठी वापरण्यात आले आणि अजून काही एक दोन गोष्टी आहेत त्यांच्यासाठी वापरण्यात आले असं सांगण्यात येतं. कारण देवीला असं कुठेतरी वाटलं असेल की की तिला त्याच ठिकाणी राहायचं, म्हणजे तिथे मंदिर बांधायचं होतं म्हणून ते झालं असेल. आणि देवीचं अस्तित्व एवढं आहे की देवी नवसाला पावणारी सगळ्यांसाठी आहे, हाकेला धावून येणारी आहे. तर चला बघूया पुढे अजून आपण ती जी पुढची स्टोरी आहे म्हणजे मूर्ती कशी काय आली तिथे, तर ती बघूया आता. त्याच्यानंतरची पुढची स्टोरी अशी आहे की की सांगण्यात येतं की एक मूर्तिकार होता, तो ती मूर्ती घेऊन म्हणजे तो पाषाण घेऊन दगड घेऊन दुसऱ्या ठिकाणी चालला होता. दुसऱ्या ठिकाणी म्हणजे दुसऱ्या गावात ती मूर्ती स्थापन करण्यासाठी चाललेला होता. तर त्याला <clears throat> झाडाखाली विश्रांतीला बसला होता तो. तर विश्रांतीला बसला होता, त्याच्यानंतर तो उठला, निघाला, जायला निघाला, तर त्यावेळेला तो मूर्ती उचलून घेत होता, पण ती मूर्ती काय केलं उचलली जात नव्हती, उचलली जात नव्हती, उचलली जात नव्हती. मग त्याने खूप प्रयत्न केला पण त्याला काय ते पॉसिबल झालं नाही. आणि त्याच्यानंतर असं झालं की मग एके दिवशी एका च्या स्वप्नात येऊन देवीने असं सांगितलं की माझं आत्ता वास्तव्य कायम ठिकाणी याच इथेच असणार आहे, त्यामुळे माझं काय असेल ते मी इथेच राहणार. आणि म्हणजे त्याला असं सांगितलं तिने, देवीने. आणि मग तिथे तो माणूस बोलला की मग इथे राहणार तर मग इथं पाण्याची पण व्यवस्था नाही, तुम्ही कसं काय हे करणार. मग देवीने आपला चमत्कार दाखवला. देवीने आपल्या जो पायाची डावी करंगळी होती त्याच्या तिसऱ्या बोटीतून ते जे पाठीमागे तुम्हाला आता व्हिडिओमध्ये पुढे दिसेल जे करंगळी आहे त्याच्यामधून जे तीन हे पाडले, तर तीन याच्यामध्ये एक पिण्यासाठी पाणी तुम्हाला बोललो ते, बाकी वापरण्यायोग्य, आणि तिसरं होतं ते गुरांसाठी. असे ते तीन कुंड आहेत. इतिहास त्याच्यानंतर मंदिर खूप जुनं होतं आपलं, ते नंतर आपल्या ह्या नवीन ह्याच्यामध्ये आता लोकार्पण झालं आहे. लोकार्पण झालं म्हणजे त्याला आता लोकार्पण होऊन पाच वर्ष झाली. हे नवीन मंदिर आहे. त्याच्या अगोदरचा माझ्याकडे जर फोटो असेल तर मी तुम्हाला दाखवेन, नाहीतर परत एकदा कधी वर्धापनच्या दिवशी ब्लॉग बनवेन त्यावेळेला तुम्हाला दाखवेन. आणि ह्याचा वर्धापन दिनिमित्त म्हणजे पाच वर्ष झाली आता, तर ते नवीन मंदिर बांधलं आहे. नवीन मंदिर पण एवढं भारी आहे ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. ही यामागची स्टोरी होती, तोडकी मोडकी का होईना, पण मी तुम्हाला तुमच्यापर्यंत ते दाखवण्याचा प्रयत्न केला. याच्यामध्ये काय चुकलं असेल किंवा काय, तर जेवढं मला म्हणजे जे आपले जुने वगैरे माणसं, जुनी जाणती माणसं होती त्यांच्याकडून मला हे समजलं, तेवढं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये काय चूकवाक झाली असेल माझ्याकडून तर त्याच्यासाठी क्षमस्व. आणि कंटिन्यू व्हिडिओ परत पुन्हा बघत राहा. ब्लॉग चांगला आहे. मंदिराचं आपण मंदिर कसं आहे ते एक्सप्लोअर केलं, त्याचं बांधकाम, आणि अठरा तारखेला त्याचा आपला वर्धापन दिन म्हणजे पाचवा वर्धापन दिन असणार आहे. तर ह्या वेळेला आपल्या म्हणजे गावाची पाळी आहे, म्हणजे कानरकोणची पाळी आहे. तर चला बघू आपण मंदिर अजून पुढं कसं येते. बघू शकता हे तुम्ही, हे बारा महिने पाणी असतं, ते आटत नाही. आणि जी ही इथून इथून दिसते, जो हा खूप खोल आहे, ह्याचं बोलतात की इथून जो आपण हवेमध्ये निघतो तर त्याच्यातून इथून जर खब येते ती बोलतात की तिकडे निघते म्हणून, म्हणजे चोरवाट आहे इथून असं सांगण्यात येतं. एक्झॅक्ट आपल्याला पण माहिती नाही किती तथ्य येते, पण हे जे पाणी येते तुम्ही पिऊ शकता, बारा महिने पिण्यात वापरतात वगैरे, आणि देवीच्या कार्यक्रमाच्या वेळेला इथं वापरतात. एकदम शांत ठिकाण आहे. पावसाळ्यात बघितलं तर एवढं शांत आणि एवढं भारी वातावरण वाटतं इथलं की अजिबात निघूसं वाटत नाही. आजूबाजूचा परिसर बघितला तर पूर्ण शांतता आहे आणि तिथंच एक मंदिर आहे, हे आपलं अंत्रादेवीचं मंदिर आहे. आणि त्याच्यानंतर आपल्या ग्रामदेवतेचं म्हणजे <clears throat> जे आपली कुलदैवत आहे आमची हा, तर त्यांची पण जे मंदिर आहे ते आतमधल्या तिकडे आतमधल्या वरच्या साईडला इकडच्या साईडला आहे. ते पण मंदिर जुनं आहे भरपूर वर्षापूर्वीचं, तर ते पण एक दिवस मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. पण ते पण त्याची पण व्हिडिओ आहे आपल्याकडे की ज्या वेळेला आपण पालखीला गेलो होतो, ज्या वेळेला पालखी सजवतात म्हणजे होळीच्या अगोदर, तर त्यावेळेला त्या मंदिरातली व्हिडिओ आपण काढलेली आहे ती, तर ती पण शिमग्याच्या व्हिडिओमध्ये आपल्या असेल. तर हे बघू शकता तुम्ही, हे बघा इथे हे तळे आहेत, हे बघा हे हे इथे ह्या पहिल्या कुंडामध्ये प्यायचं पाणी आहे आणि इकडे असं आहे. हे बघा त्याच्यामध्ये कमळ वगैरे पहिले असायचे पण आता कमी दिसतात, आता तर अक्षरशः नाहीच आहेत. मासे बघाल तर फिश थेरपी पण तुम्हाला इथे भेटेल. हे बघा. तर चला आता देवीचं मंदिर बघूया आपण. हा मंदिराचा परिसर आहे, हे बघा आजूबाजूचा. हे इकडे या साईड पण इथे प्रदक्षिणा होते ज्या वेळेला उत्सव असतो त्यावेळेला. हे हे बघा अंत्राळ देवी, नवसाला पावणारी अंत्राळ देवी. हे सगळं इथे डिटेल आहेत देवीच्या मंदिराचं. ज्या वेळेला पहिल्यांदा हे झालं होतं त्यावेळेचं दोन हजार वीसचं, म्हणजे यावर्षी पाच वर्ष पूर्ण होतील त्याला बांधून, तर त्यावेळेचं आहे. हे बघा हा मंदिर परिसर आहे, बांधकाम एकदम मस्त आहे. हे बघा तुम्ही बघू शकता, मी बाहेरून पण दाखवतो तुम्हाला नंतर. हे बघा सी सी टी व्ही लावल्यात हे वरती. आणि तुम्हाला
हे बघा, जशी मी तुम्हाला मगाशी जी स्टोरी सांगितली त्याप्रमाणे हे इथे वरती चित्र रेखात रेखाटलं आहे की देवीने कशी पायाच्या करंगळीने ते जे पाठीमागचं जे आपलं हे तलाव काढलं आहे ते त्याचं आहे. आणि तो बाजूला आहे तो झाडाखाली बसलेला मूर्तिकार आहे आणि त्याच्या हातात ती मूर्ती दिसते. अशी ही आई अंत्राळ देवीची एक स्टोरी आहे, म्हणजे कहाणी आहे, त्याच्या मागे पाठीमागचा इतिहास आहे. तो मी तोडका मोडका का होईना पण तुमच्या पर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न केला. हे असं आपलं अंत्राळ देवीचं मंदिर आणि ही आपल्या अंत्राळ देवीची मायमाऊलीची मूर्ती आहे. हे बघा,
हे बघा हे तुळशी वृंदावन आहे बाहेरचं. हम्म. हा मंदिर परिसर आहे. हे बघा आता कार्यक्रमाच्या अगोदर रंगोरांगोटी होईल मंदिराची. हे बघा अस अगदी सुबक असं नक्षीकाम आहे, मस्त वाटतं.
भरपूर ठिकाणावरून लोक येतात इथे बघायला, कारण गाडी मंदिरापर्यंत येते म्हणून भरपूर जणांचं कुलदैवत आहे त्याच्यामुळे पण. तर हा मंदिर परिसर आहे, मस्त आहे बघायला, या नक्की इकडे कधी. म्हणजे माझं गाव तुम्हाला सांगायचं झालं तर रत्नागिरी जिल्ह्यात आणि माझा तालुका संगमेश्वर पडतो. रत्नागिरी जिल्ह्यात संगमेश्वर तालुक्यात काणरकोंड म्हणजे जो एक्सप्रेस हायवे जातो मुंबई गोवा एक्सप्रेस हायवे, तिथे वांद्री म्हणून एक गाव लागतं. त्याच्यावरती तीन किलोमीटरवरती माझं गाव आहे. आणि त्याच्या पुढे म्हणजे तुम्हाला एक्झॅक्ट लँडमार्क सांगायचं झालं तर हातखंबा फाटा, निवळी फाटा, कारण तिकडून पुढे आपण रत्नागिरी गोवा मार्गे त्या मार्गे पुढे जातो, असं आपलं लँडमार्क आहे. हायवेपासून जस्ट वरती तीन किलोमीटर आहे. माझे मित्र वगैरे आलेले आहेत, त्यांना भरपूर त्यांना माहिती आहे, पण आपले जे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांना सांगतो की मी म्हणजे कोकणातलाच आहे, पण राहायला वगैरे तिकडे रसायनीला असतो, म्हणजे लहानाचा मोठा तिकडेच झालं, त्यामुळे मग कोकणात आपल्या ट्रिप होतच असतात. त्यामुळे तुम्हाला सांगितलं नवीन व्ह्युअर्सला की कन्फ्यूज नको व्हायला हा कुठे गेला म्हणून. तर हे असं आपलं ग्रामदेवतेचं मंदिर आहे अंत्राळदेवी मातेचं, बघू शकता तुम्ही. तर चला जाऊया, दर्शन वगैरे झालं, आपण नारळ वगैरे फोडला देवीला आणि निघतो आता. आपल्याला आज परत रात्री मुंबईला निघायचं आहे. अचानक भयानक आपण आलो होतो आणि आजची सुट्टी होती शुक्रवार, त्याच्यामुळे तर झालं जाऊया आपण आता रात्रीची ट्रेन पकडून परत मुंबईला. उद्या डेली रुटीनला आपल्याला कामाला जायचं आहे. तर चला, ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लवकर लवकर आपला चॅनल मॉनिटाईज व्हायला सपोर्ट करा, कारण कमी वेळ राहिला आपल्याकडे, लवकरच मॉनिटाईज होईल. ग्रो होतं आहे, अजून एक वर्ष पण नाही झालं, कारण चोवीस जानेवारी दोन हजार चोवीसला आपण चॅनल चालू केलं होतं, त्या मानाने आपल्याला ग्रो भरपूर भेटला आहे. तर स्वामींचा आशीर्वाद, तुमचा सगळ्यांचा सपोर्ट असंच राहू दे आणि आपलं चॅनल लवकरात लवकर भरभराटीला येऊ दे. तर पुन्हा एकदा तुमची रजा घेतो. व्हिडिओ कशी वाटली, कशी झाली आहे मला सांगा, कमेंट करा आणि अशा नवीन नवीन व्हिडिओ बघायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुमचा शिवश्रावणी ब्लॉगचा करता धरता श्रावणी तर नाही, आज मी एकटाच आहे. तर चला बाय. हे आहे कोकण रेल्वेचं रत्नागिरी स्टेशन. आपण जाताना म्हणजे येताना संगमेश्वरला उतरलो होतो आणि येताना आता म्हणजे मुंबईला चाललो आहे तर रत्नागिरी स्टेशनला आलो. कोकण रेल्वेचे चांगले दिवस आलेले असं वाटतंय, कारण एक नंबर रेल्वे स्टेशन केलं, हे बघू शकता तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून. आणि भव्य दिव्य असं रेल्वे स्टेशन दिसतंय. खरंच तशा सोयीसुविधा पण आतमध्ये द्यायला पाहिजे कोकण रेल्वेला, कारण नुसतं बाहेरून देखावा करून फायदा नाही, कारण कोकणातला कोकणातल्या चाकरमान्यांचे जे हाल होतात, कारण आज पण मी रात्री येताना एवढी गर्दी होती, जनरल डबे दोन दोन होते, तर गणपतीमध्ये तर हाल होतातच आणि ऑफ सीझनला पण हाल होतात, तर त्याकडे पण भरपूर जणांनी लक्ष दिलं पाहिजे. नुसतं स्टेशन बनून काय फायदा होणार नाही, तर कोकणातल्या नागरिकांना ज्या हक्काच्या ट्रेन पाहिजेत त्या दिल्या पाहिजेत, तर त्याच्याकडे कल दिला पाहिजे.
आणि बघाल तर खरंच जसं हे स्टेशन केलंय तसंच रेल्वेमध्ये पण बदल करावा हीच इच्छा. आणि दुसरं म्हणजे आपल्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे रत्नागिरीचा हापूस, तसा मँगो सिटी म्हणून लिहिलंय बघा इथे. खूप छान असं स्टेशन डेकोरेशन केलं, भारी वाटतंय बघण्यासारखं. आज आपण काल आलेलो म्हणजे इकडे कुठे आपल्या गावाला संगमेश्वरला. त्यानंतर आज जरा आज दिवसभर घरीच होतो, एक वैयक्तिक कारणासाठी आलो होतो. त्याच्यानंतर गावदेवी मंदिराचा ब्लॉग बनवला आपण, त्याच्यामध्येच ही ॲडिशनलमध्ये आपण टाकणार आहोत. हे रत्नागिरी स्टेशनचं नवीन लुक आहे, तुम्हाला आतमधून पण मी दाखवतो. तर चला बघूया, तुम्हाला ब्लॉग कसा वाटला सांगा, शेवटपर्यंत ब्लॉग बघा. कोकणातील जिव्हाळ्याचे विषय आपण एक्सप्लोअर करू. असं स्टेशन पण आता एक्सप्लोअर करूया. बघा ही एंट्री आहे तिकडून त्या साईडून, त्या साईड त्या साईडला पार्किंग आहे आणि हा इकडून एंट्री आहे आतमध्ये. तिकडे पण फुल पार्किंग वगैरे दिलेली आहे आणि बसण्याची व्यवस्था वगैरे आतमध्ये पद्धतशीर केलं. हे बघा, जास्त करून पब्लिक पहिली त्या साईडला तिथे बसलेली असायची, झोपलेली वगैरे असायची. तर आता हा पूर्ण पॅसेज भेटला त्यांना, हे तुम्ही बघू शकता. आतमधलं पण इंटेरियर एवढं भारी केलंय, बघण्याजोगं आहे. बघा हे इथं सेटिंगसाठी अरेंजमेंट केलेली आहे आणि या साईडला वॉलवरती पेंटिंग केलंय. हे बघा, हे सगळं बघू शकता. हे बघा, आणि आपली कोकणी संस्कृती दाखवायचा प्रयत्न केलाय. गणपती उत्सव, आपला बाला डान्स, तिकडे आपला समुद्र किनारा आहे आणि काजूची आंब्याची फळं दाखवल्यात. ते आपली पालखी आहे, मंदिर आहेत आणि कोकण किनारपट्टी आहे. म्हणजे कोकणातल्या जैवविविधतेचं इथे वर्णन केलं. मस्त आहे सगळं, भारी वाटतंय. पण ते आपल्या लोकांनी मेंटेन पण ठेवलं पाहिजे, ते मेंटेन ठेवा नक्की, कारण एवढा भारी स्टेशन केलंय तर त्याची निगा राखण्याची जबाबदारी पण आपल्यावरती आहे. तर आणि त्या साईडला तिकीट काउंटर आहे, जर तुम्ही पहिल्यांदा येणार असाल तर, कारण जुनं तिकीट काउंटर तिकडेच आहे. आणि हे वाव, ही पण वॉल मस्त आहे. जे कोकण रेल्वेचे शिल्पकार आहेत मधु दंडवते, हा त्यांचा बॅनर आहे. हे बघा इथे मस्त. आणि लोकार्पण कधी झालंय किंवा काय, उदय सामंत यांच्या हस्ते झालंय, तर इथे सगळं दाखवलंय. तर मस्त आहे, त्या वॉलवरती पण तिकडून पण पेंटिंग आहे. चला ब्लॉग आपण इथेच एंड करूया, कारण आता आपण जाणार आहोत मुंबईला. आता रात्रीची ट्रेन आहे आपली आणि मग जाऊ. तर चला, जय शिवराय, बाय.